गेल्या दोन महिन्यापासून शेतकरी संघटना आंदोलन अंकुश इतर संघ- शेतकरी संघटनाच्या माध्यमातून जे आंदोलन चालू होतं, त्या माध्यमातून आता तालुक्यामध्ये अतिशय तणावपूर्ण वातावरण होतं.
आणि त्या ताकदीच्या बळावरच आम्ही इतक्या मोठ्या बलाढ्य कारखानदारांना आमची कुठेही चांगली ओळख नसताना सुद्धा
सुदैवानं दत्त महाराजांच्या आशीर्वादानं, बुवाफन महाराजांच्या आशीर्वादानं लवकरात लवकर याच्यामध्ये तोडगा निघाला. हा तोडगा
आणि तडजोड म्हणून आम्ही आज चौतीसशे पन्नास एक रकमी आणि पन्नास रुपये हंगाम संपल्यानंतर फक्त आम्हाला आंदोलनात ताकद द्या, इतर वेळी तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही त्याबद्दल काय म्हणणार नाही, पण आंदोलनात ताकद दिला तर शंभर टक्के तुम्ही मंचला तेवढा तुम्हाला ऊसाचा दर मिळेल. गेल्या बारा दिवसापासून ऊसाला परवडणारा दर मिळावा यासाठी आंदोलन अंकुश व सहकारी संघटनांच्या माध्यमातून त्या तालुक्यातून ऊस उचल करणाऱ्या सगळ्या कारखान्यांच्या विरोधात आंदोलन सुरू होतं. पहिल्यांदा मी आमच्या भागातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं खरोखर कौतुक करतोय की आमच्या आव्हानाला शंभर टक्के प्रतिसाद देऊन सगळ्यांनी ऊस तोडी रोखलेल्या होत्या, याबद्दल प्रथमतः मी या सगळ्या ऊस उत्पादकांचं पहिला आभार मानते, कारण तिने आम्हाला साथ दिल्यामुळेच आमची ताकद वाढल्या. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या भागातल्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांनी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ताकद दिली आणि त्या ताकदीच्या बळावरच आम्ही इतक्या मोठ्या बलाढ्य कारखानदारांना आमची कुठेही चांगली ओळख नसताना सुद्धा आम्ही हे कारखाने बंद ठेवायला भाग पाडले आणि त्यांना कुठंतरी तोडग्यापर्यंत आणायला त्यांनासनी आम्ही भाग पाडलेला आहे. त्याबद्दल आम्हाला साथ देणाऱ्या आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी माझं हे सगळं योगदान समजतोय. त्याचबरोबर आंदोलन आंदोलनाच्या मागण्या असतील किंवा आंदोलन असेल, हे आपण मागण्या करतोय एका पद्धतीनं, पण कुठंतरी थांबायची भूमिका घ्यायला लागत्या, कुठंतरी तडजोड करायची भूमिका घ्यायला लागत्या आणि तडजोड म्हणून आम्ही आज चौतीसशे पन्नास एक रकमी आणि पन्नास रुपये हंगाम संपल्यानंतर अशा पद्धतीची तडजोड केली आहे. खरं तर हे आमचं माझं तर वैयक्तिक मत आहे की हे समाधानकारक नाही, कारण आमच्या जर संघटनामधली जर ही बेकी जर पुढं आली नसती तर छत्तीसशे रुपये ह्या वर्षी आपल्याला ऊस मिळा दर मिळाला असता, पण संघटनांमधली बेकीचा फायदा कारखानदारांनी उचलला आणि त्यामध्ये आपण शंभर रुपये घ्यायला कमी पडलेला आहे. पण मी शेतकऱ्यांना शंभर टक्के एक विश्वास देईन की तुम्ही अजून आम्हाला ताकद द्या. या या चौकामध्ये शिरोळच्या ऊसाचा इथून पुढच्या काळामध्ये दर ठरल. फक्त आम्हाला आंदोलनात ताकद द्या, इतर वेळी तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही त्याबद्दल काय म्हणणार नाही, पण आंदोलनात ताकद दिला तर शंभर टक्के तुम्ही मंचला तेवढा तुम्हाला ऊसाचा दर मिळेल. माझं या आंदोलनाच्या दरम्यान ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आम्हाला ऊस तोडी बंद ठेवून साथ दिलेली आहे. तरुण पोराने आम्हाला या चळवळीमध्ये अगदी आक्रमकपणे साथ दिल्या. त्याचबरोबर या भागातल्या सगळ्या पत्रकारांनी आम्हाला फ्रंटलाईन बातम्या देऊन आमचं आंदोलन सगळ्या शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवलं, ह्या सगळ्यांचं मी एकत्रितपणे आभार मानतो. आणि यावर्षी पिकवलेला सगळा ऊस आणि उद्यापासून आपल्या शेतकऱ्यांनी आपापल्या कारखान्यांना ऊस द्यावा, वाहतूकदारांनी वाहतूक करावी. आंदोलन अंकुश संघटना किंवा इतर संलग्न संघटना पूर्णपणे तुमच्या बरोबर असते.
गेल्या दोन महिन्यापासून शेतकरी संघटना, आंदोलन अंकुश, इतर शेतकरी संघटनाच्या माध्यमातून जे आंदोलन चालू होतं त्या माध्यमातून आता तालुक्यामध्ये अतिशय तणावपूर्ण वातावरण होतं आणि एका बाजूला अगदी कमी अल्पभूधारक असणाऱ्या वेगवेगळ्या संघटनांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्यावरती या आंदोलनातले गुन्हे दाखल होऊन त्यांचं सगळं मानसिक संतुलन बिघडवण्याचं काम सुरू होतं. आणि माझ्यासारख्या चळवळीमध्ये काम करून इथं पण प्रवास केलेल्या आणि आतापर्यंत एवढा अनुभव असणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला हे वेदनादायी असं दुःख वाटत होतं. आणि म्हणून या संघटना टिकल्याच पाहिजेत, ते नाव काही असू दे, कारखानदारांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या संघटना काम करत असताना त्या कार्यकर्त्याला किती यातना त्रास होतात या सगळ्या गोष्टीची जाणीव असल्यामुळं आणि त्या जाणीवेबरोबरच या संघटना टिकल्या पाहिजेत ही भूमिका असल्यामुळं आपण आंदोलन अंकुशला बळ दिलं, इतर संघटनांना बळ दिलंय. या सगळ्या चळवळीच्या माध्यमातून आंदोलन करत असताना या आंदोलनाची कुठं सांगता व्हावी आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव कारखाना व्यवस्थापन आणि आंदोलन अंकुश समोर ठेवला. सुदैवानं दत्त महाराजांच्या आशीर्वादानं, बुवाफन महाराजांच्या आशीर्वादानं लवकरात लवकर त्याच्यामध्ये तोडगा निघाला. हा तोडगा मला माहिती आहे की हा समाधानकारक जरी नसला तरी सुद्धा आंदोलकांच्या माध्यमातून केलेले प्रयत्न आणि कारखानदारांनी दिलेले सहकार्य, पोलीस प्रशासनाने केलेले सहकार्य या सगळ्या माध्यमातून असा सुवर्णमध्य साधता आला. निश्चितपणानं उद्यापासून किमान ज्या कारखान्यांसमोरचं आंदोलन संपलंय त्या कारखान्याला ऊस पुरवठा करायला कुठल्याही प्रकारची अडथळा येणार नाही याची ग्वाही देतो. असंच प्रेम, असाच जिव्हाळा या संघटनाच्या वरती सामान्य शेतकऱ्यांचा असावा. कारण दोस्तांनो, शेती धंदा उद्ध्वस्त व्हायच्या सारखी वेळ आल्या, हा धंदा टिकला पाहिजे, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, यासाठी जे कोण प्रयत्न करतंय त्या सगळ्यांवरती शेतकऱ्यांनी जीवापाड प्रेम करून, एक वेळ पक्षावर प्रेम करू नका, पण या संघटनांच्यावरती प्रेम करा, चळवळीवरती प्रेम करा, चळवळ करणाऱ्या लोकांच्यावरती प्रेम करा. एवढं माझं तुम्हाला सर्व मंडळींना कळकळीचं आव्हान आहे. माझी धनाराव चुडमुंग यांना विनंती आहे, त्या मधल्या काळामध्ये काही लोकांनी आपल्याला मारहाण केली असेल किंवा पोलिसांच्या माध्यमातून कारवाई झाली असेल, थोडंसं ज्या पद्धतीनं चालत असताना प्रवासामध्ये काटे टोचतात, त्या पद्धतीनं हे आंदोलन करत असताना काही गुन्हे झाले असतील, काही मारहाण झाली असेल, थोडंसं आपण उदार अंतकरणानं या सगळ्याच लोकांना माफ करावं आणि दत्त महाराजांना आपण प्रार्थना करूया की विना सायास या वर्षीचा सीझन पार पडत असताना जिथं बचत करून अजून उत्पादकांना जादा पैसे देता येतील अशा पद्धतीची बुद्धी बुद्धी दत्त महाराजांनी या प्रशासनाला द्यावी, अशा पद्धतीची प्रार्थना दत्त महाराजांना करून पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आम्हा सर्वांच्या शिष्टाईला यश आलं याचं कारण आणि कारण फक्त प्रिंट मीडिया, प्रेस मीडियानं चांगलं सहकार्य, चांगलं कव्हरेज दिलं त्यामुळे घडू शकलं. मी मनापासून या सगळ्याच मीडियाचं आभार मानतो. धन्यवाद.
या एक महिन्यापासून आम्ही या ठिकाणी ऊसाच्या दराचं हे आंदोलन किंवा जागर यात्रा या माध्यमातून शेतकऱ्यांच्या परत पोहोचलो आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी साथ दिली. आणि आमचा कार्यकर्ता जर बघितलं तर एक महिना हा रस्त्यावर आहे आणि या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी जी लढाई आज जिंकलेली आहे त्या लढाईबद्दल माझ्या कार्यकर्त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि पोलीस प्रशासन असेल, दत्त कारखान्याचं प्रशासन असेल, यांच्याबरोबर आमचा जो संघर्ष झाला, आम्ही हजारो अजूनही संघर्ष झेलायला तयार आहे, आमच्यावर केसेस झेलायला तयार आहे, पण ऊसाचं चार पैसे शेतकऱ्यांच्या पदरात आज कुठेतरी पडलं आणि जो तोडगा झालेला होता अजूनही धनाचा म्हणतात तसं दर आपणाला मिळाला असता, पण तो आपल्यात जी बेकी झाली ती बेकी परत कधी होऊ नये आणि अशा पद्धतीनं काही होऊ नये की ज्याच्यामुळे ऊस आंदोलनामध्ये अशा बेकीमुळं कारखानदारांचा कुठेतरी फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं असं होऊ नये. आणि या कारखान्यापुरतं आज हे आंदोलन संपलेलं आहे आणि चौतीसशे पन्नास एक रकमी आणि पन्नास असा हा तोडगा निघालेला आहे. पण येथून पुढे बाकीच्या कारखान्यांनी यातून बोध घेऊन जर त्या ठिकाणी वाढ दिली नाही तर आपण उद्यापासून त्या कारखान्यांच्या विरोधात परत फळी उगाडू, परत आंदोलन सुरू होतील त्या कारखान्याच्या बाबतीत. आज दत्त कारखान्यानं हा तोडगा काढला आहे, सगळ्यांना सर्वमान्य आहे. आणि दत्त कारखान्याचा जो ऊस उत्पादक आहे आणि वाहनधारक आहे यांनी व्यवस्थित वाहन तोडणी वाहतूक करावी आणि जास्तीत जास्त ऊस दत्त कारखान्याला द्यावा सर्व उत्पादक सभासदांनी. आणि हे आंदोलन दत्त कारखान्यापुरतं संपलेलं आहे, परंतु बाकीच्या कारखान्यांच्यावर अजूनही आंदोलन सुरू राहील, इतकं सांगतो. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.